फ्लायओव्हरचं काम चालू आहे, त्याला नोटीस द्या म्हणा, ते तोडून आले केबल तर.
काम केव्हा? अपने को तो 4 घंटे में करना है ना, वो बोलेगा मैं कल करके दूंगा, तो कल थोड़ी कर सकते. तुम्ही एक अप्लिकेशन देऊन द्या ना साहेब. हा, त्यांना दिलं आहे ना, ते त्यांना ते पत्र दिलं आहे ना, त्याचा रिपोर्ट पाठवा आमच्याकडे.
तुम्ही द्या ना पोलीस रिपोर्ट, द्या ना पोलीस.
हा, तेच आपल्याला कळलं नाही, तुम्ही दिलाय आपल्याला माहिती हा.
नाही, पण हे रोजच्या रोज, रोजच्या रोज लाईन.
काय?
काल एक दीड महिन्यापासून सतत तीन तीन वेळा, दोन दोन वेळा, रात्री बी रात्री तीन तीन वेळा लाईन चालल्या आणि लाईन चालल्यामुळं मी प्रत्येकदा यांना वारंवार सांगून, यांच्या अधिकाऱ्यांना सांगून, ते यांचे जे अधिकारी आहेत त्यांना सांगून की प्रत्येक वेळा की बाबा का प्रॉब्लेम आहे, तुम्हाला DP लागते तर DP सांगा.
नाही, पण हे रोजच्या रोज, रोजच्या रोज लाईन चालली, काही मतलब आहे का?
मी एवढ्या वरच्या अधिकाऱ्याला, पालकमंत्र्याला सांगून त्यांची व्यवस्था करून देतो.
दोन तीन एका टायमाला तीन तीन वेळा, एक घंट्यानंतर, दुपारनंतर, तीन नंतर तीन तीन वेळा, रात्री तीन तीन वेळा.
पण यांच्या अजूनपर्यंत काही हे करत नाही आणि रोज रात्री बेरात्री, रात्री तीन तीन वेळा लाईन जाते, दुपारी दुपारी लाईन जाते, केव्हा बी लाईन जाते. म्हणजे ह्या 1.5-2 महिन्यापासून सतत लाईनचा प्रकार सुरू आहे, लाईन बंदचा प्रकार सुरू आहे. आणि मी काल आमदार साहेबाला फोन केला का ह्या तिन्ही मिटिंगा लावा लागते, नाही तर लोक हे होऊन गेले आहे, त्रास होऊन गेले आहे आणि लोकांमुळं हे लोक त्रासून गेले आहे आणि लोक हे काही पूर्ण काही
कुठल्या कुठल्या परिसरामध्ये लाईट चालली आहे नेमकं काय?
हा चालला गौरव मैदान, वर्धमान नगर, सतनामी नगर, भाऊराव नगर, नंतर दत्तनगर, शाक्तीनगर, हिरवीनगर, पडोळे नगर, गावडे मुल्ला, आपला बगडगंज, आपला बगडगंज कब्रस्तान जो आहे तो एरिया आहे, नंतर हिरवीनगर आहे, देशपांडे लेआउट आहे, सगळे ह्या एरिया जेवढा पुरा एरिया आहे. काल आता इथं भागवत कथा होती आहे, भागवत कथा तीनदा बंद झाली का कार्यक्रम. हा भागवत कथामध्ये तुमच्या घरासमोर भागवत कथा होती, तिथे तीनदा लाईन सायंकाळच्या वेळेस गेली त्या भागवत कथामध्ये. आणि ते रोजच्या रोज लाईन जाणं, ते एवढे मोठे एवढे उपाय आपल्याकडे आता गव्हर्नमेंट बी आहे, गव्हर्नमेंट फंड द्यायला तयार आहे, फंडिंग बी द्यायला तयार आहे, पण हे काम करायला तयार नाही. आणि वारंवार तेच तेच कारण, एक झाडामुळं लाईन गेली, झाडामुळं लाईन गेली, झाडामुळं लाईन गेली, हवाधूनमुळं लाईन गेली. आणि हवाधून सुरू झाली काय पटकन ट्रीप करून टाकते, लाईन बंद करून टाकते आणि पूर्ण लाईन बंद करून देते. आता उन्हाळा आहे, लहान लहान पोरं बारं आहे, आता शाळेचे काही काही लोकांची एक्झाम चालू होणार आहे, इंजिनियर लोकांची एक्झाम चालू होणार आहे, बाकी लोकांची एक्झाम आहे, 10वी 12वी एक्झाम संपली तरी काय आलं, बाकी लोकांची एक्झाम चालू झाल्या ना आता. तर ह्या याचा परिणाम खूपच परिणाम होऊन राहिला आहे. मी यांना हेच म्हणून राहिलो का चीफ इंजिनियर बोलवा, समोर समोर बोलणं करू आपण. चीफ इंजिनियर जपता आम्ही उठणार नाही इथून, जबरदस्त चीफ इंजिनियर येणार नाही.
ठीक आहे मग.